खर तर मी शिवशक्ती परिक्रमा जेव्हा केली होती तेव्हा महाराष्ट्रातील सर्व आणि सर्व ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेतलं होतं आता मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे आणि आपल्याकडे खूप मान्यता आहे मलाही आता आत्ता या गोष्टी कळायला लागल्या तर तेव्हा मी म्हणलं होतं की मी शिवशक्ती परिक्रमेत आले पण दरवर्षी महालक्ष्मीच्या चरणी मी नतमस्तक होण्यासाठी येईन योगायोगाने दरवेळी आले तेव्हा वेगळ्या भूमिका मिळत गेल्या आजही मी इथे राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून आले आहे पीठ पीठवासिनी अंबाबाईच्या चरणी नतमस्तक झाले कारण शेवटी महालक्ष्मीचा आशीर्वाद असल्याशिवाय कुठलंही कार्य आपण सफल करू शकत नाही आणि म्हणून इथे सेवा करायची संधी मिळावी आणि आता माझ्याकडे खातं जे आहे ते साक्षात सृष्टीला म्हणजे वाचवण्यासाठी जगभरातून जे योगदान होणार आहे त्याच्यामध्ये मला योगदान देता येणार आहे एक ग्लोबल विषय माझ्या हातात आलेला आहे तो म्हणजे पर्यावरणाचा आहे आत्ताच आमदार मी अमल महाडिकांशी चर्चा करत असताना मी इथे मागच्याही वेळी भेट दिली होती इथे पूर आला होता मोठा तेव्हा आम्ही असं आहे की या कॅबिनेट मंत्रिपदाच्या काळामध्ये या भागाला पर्यावरणाच्या माध्यमातून पूरमुक्त करण्यासाठी काय योजना करता येतील त्या करायच्या आणि त्याचबरोबर प्रदूषण मुक्त नद्या करण्याचंही डिपार्टमेंट माझ्याकडे असल्यामुळे पंचगंगेचा काम हातामध्ये घेऊन हे प्रदूषण मुक्त करण्यासाठी मी स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि आमचे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांची भेट घेणार आहे आणि मी या कामामध्ये योगदान देणारे मला हे खूप आनंद वाटतोय की मनुष्याच्या कामाला आपण आलोच पण आता मानव जातीला जर वाचवायचं असेल तर पर्यावरण आहे आणि त्या कामासाठी आता मला योगदान देता येईल स्वर्गीय गोपीनाथ मुंडे महामंडळा संदर्भात सध्या साखर शाळेचा शिक्षणापासून वंचित ते पण त्याच्यामध्ये आता मला तर डिपार्टमेंट किंवा ते आढावा मी घेतला नाही पण जेवढं मला त्याच्यातलं ज्ञान आहे तेव्हा ती मुलं गावाकडेच राहतात आई जात नाही अगदी तहाणी जातात आणि त्यांच्या तिथे शाळा आणि त्यांचं राहण्याची व्यवस्था ही डिसेंट्रलाइज आहे त्याला जास्तीत जास्त बळकटीकरण करण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना विनंती केली की उसतोड कामगार महामंडळामध्ये कारण त्यांची मी कन्या आहे त्यांचं जीवन मी जवळून पाहते ते बदलायचं असेल तर ते पोटातून त्याची पीडा अनुभवावी लागते आणि त्यामुळे मला जर संधी दिली कारण मागच्या पाच वर्षात जेव्हा मंत्री असताना ते काम मला करता नाही आलं दुसऱ्या खात्याकडे होतं जर त्याच्यात संधी म्हणजे त्याच्यात योगदान आ, मुद्दे देण्याची संधी दिली तर ते काम मला खूप छान करता येईल आणि ते पशुसंवर्धन खातं माझ्याकडे त्यालाही जोडता येईल कारण यांच्याकडे यांचं पशु असतात बैल असतात बैल जोडी असते तर त्याला पण आपल्याला मदत करतात गणित असू दे ते तर फार लांबची गोष्ट पाहिजे काय मी आता ते सर्वेक्षण पाहिलं नाही ते किती ऑथेंटिक आहे मी चर्चा करू शकणार नाही पण शाळांचं सरकारी शाळांचं शिक्षण सुधारण्यासाठी योगदान त्या त्या खात्यांकडनं झालं तर नक्कीच या मुद्द्यावर त्यांची त्यांचा संपूर्णता दोष आहे असं म्हणता येईल शिक्षण पद्धतीमध्ये अजून बदल करता येईल मुंबईच्या आताच मी आढावा घेतला मुंबई आणि पुणे मेट्रो सिटीज आहेत त्याच्यामध्ये प्रदूषण वाढलंय त्याचे अनेक कारण आहेत त्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे भरपूर आता काम चालू आहेत त्यामुळे हे एक टेम्पररी फेज पण आहे की मोठे मोठे कोस्टल हायवे ब्रिजेस चालू आहे त्यामुळे त्याचे एक सिमेंट आणि धुळे त्याचं प्रदूषण आहे परत तापमान कमी झालेलं असल्यामुळे सुद्धा आणि समुद्राची हवा आहे त्याचं बाष्पीभवन होऊन तापमान कमी असताना ते वर जात नाही आणि तिथेच त्याच्यामुळे ते असं स्मॉकचं वातावरण दिसतंय आणि काही फॅक्टरांचा तर मी स्वतः जातींनी लक्ष घालणार आहे की प्रदूषणाचे ते नियम कसे काही मधील घटना आपल्याला माहितच आहे तो सापडत नाही पोलिसांना नेमकं या घटनेमुळे तुम्ही काय करता हे पाहता मी महालक्ष्मीच्या पवित्र दारात आहे आणि कुठेही असेल तरी सतत आपल्या आपल्यामध्ये वास करतो ईश्वर जर आपण खोटं नाही बोलू शकत त्यांनी बोलणारही नाही कधी मी त्याच्यावर सगळ्यात पहिले मागणी या राज्यामध्ये कोणी केली असेल की के एस आय टी लावा तर ती मी मागणी केली गोपीनाथ गडावर मुंडेसाहेबांच्या जयंतीच्या दिवशी आणि त्या क्रूर प्रकरणाविषयी मी तीव्र संताप आणि निषेध केलेला आहे आणि आता गृहमंत्री आणि मुख्यमंत्री दोन्ही देवेंद्रजी असल्यामुळे ते त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून न्याय भूमिका घेऊन त्या माझ्या लेकराला न्याय देतील कारण तो माझा भूतप्रमुख होता तर माझ्यावर काम करत होता देशमुख तो माझ्या बरोबर एक चांगला चा सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्या घरच्यांना न्याय देतील असा मला विश्वास गडचिरोलीच्या पालकमंत्री पदासंदर्भात संदर्भात काल फडणवीसांनी एक स्टेटमेंट केलं होतं काय वाटतं की त्यांनी घ्यावं का गडचिरोली त्यांनी काय करावंड कामगारांच्या किती विदारक अवस्था आहे कारण सकाळी शाळेचा मुलं जे आहेत ते उसपुरा जातात तसं पाहताकडे सगळ्या मंडळाच्या मला सांगायचे की ती अवस्था बदलण्याची गरज आहे एखादा गुन्हा झाला तर गुन्हेगाराला शिक्षा देण्याची गरज आहे मी काल टी व्ही लावला बारामती तेवीस वर्षीय मुलाचा खून पुण्यामध्ये अजूनही मुळशी पॅटर्नचा प्रस कोयता ऍक्टिव्ह आहे सगळ्याच ठिकाणी हे आहे तर त्याच्यामुळे त्याच्यात कुठलंही राजकारण त्याच्यात कुठलंही असं सनसनी न करता त्याच्यामध्ये सामान्य माणसाला वाटावं की सरकार न्याय देते अशी भूमिका आम्ही सर्वांनी घ्यायची आहे मुख्यमंत्री घेतील असा मला विश्वास आहे आणि त्यामुळे हे जे मजूर आहेत गरीब आहेत यांच्या जीवनाचं उत्थान करण्यासाठी योगदान द्यायचं आहे उस्तोड कामगारांचा तर करायचाच करायचंय आहे पण सर्वच कामगारांची तशी स्थलांतरित होणार कामगारांची तशीच परिस्थिती बदलपूर नंतर आता कल्याणमध्ये देखील एक घटना घडली खर तर आशावर आता कुठेतरी निर्बंध आणणं गरजेचं आहे निर्बंध म्हणजे ते काही योजना नाही ते निर्बंधच आहे लोकांनी स्वतः कुठेतरी बिघडली जाते लोकांनी संस्कार संस्कारातून माणसं तयार झाली पाहिजे हे फार आवश्यकता आहे आणि शासन कडक त्यांना झालं तर नक्की दुसरा माणूस विचार करेल अशा घटना देशमुख प्रकरणामध्ये आपण जाते। दिरुण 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 सानिया या मुलगी सापडलेली आहे तिच्या नातेवाईकांनी मंदिर कार्यालयाशी संपर्क का साधायचा आहे सानिया धीरज चव्हाण वर्ष सात राहणार आळंदी पुणे

संपर्क योग्य न्याय करतील त्यामुळे मी गुन्हेगार कोणी सांगू शकत नाही ते फक्त यंत्रणा सांगू शकतात पण यंत्रणा त्याचा तपास